नमस्कार मंडळी, शानदार मराठी रेसिपीमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला आषाढी स्पेशल तळणीचा पदार्थ बनवून दाखवणार आहे. आता महाराष्ट्रामध्ये आषाढी आली की वेगवेगळ्या भागांमध्ये तळणीचे वेगवेगळे पदार्थ बनवले जातात. म्हणजेच की पश्चिम महाराष्ट्रामध्ये वेगळे पदार्थ बनवले जातात, मराठवाड्यामध्ये सांजोरी म्हणजेच की तेलच्या बनवले जातात, विदर्भामध्ये वेगळे पदार्थ बनवले जातात, काही भागांमध्ये तिखट पुऱ्या बनवले जातात. असाच एक तळणीचा पदार्थ मी तुमच्यासाठी घेऊन आलो आहे. जास्तीत जास्त पश्चिम महाराष्ट्रामध्ये हा पदार्थ बनवला जातो, त्या आहेत गहू पीठ व गुळाच्या कापण्या. आता गहू पीठ आणि गुळाच्या कापण्या बनवताना प्रत्येकाला एकच प्रॉब्लेम होतो, म्हणजे जास्तीत जास्त लोकांना एकच प्रॉब्लेम होतो किंवा नवशिक्यांना ते बनवता येतच नाही. एकतर तेलामध्ये फसतात किंवा जास्त कडकपणा येतो, कुरकुरीतपणा येत नाही, खुसखुशीतपणा येत नाही, जास्त दिवस टिकून राहिल्या की त्याच्यामधून कुंबट वास येतो. या सर्व छोट्या छोट्या चुका टाळायच्या असतील तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तरच तुम्हाला कळणार गहू पीठ व गुळाच्या कापण्या कशा एकदम परफेक्ट बनतात. तर मंडळी, इथे या मोठ्याशा भांड्यामध्ये मी ह्या वाटीने दोन मोठ्या वाट्या गहू पीठ घेतलेलं आहे आणि ही वाटी अर्धी वाटी आहे, म्हणजेच की जवळपास अडीच वाट्या मी गहू पीठ घेत आहे. आणि ही वाटी मी कपाप्रमाणे सेट करून ठेवलेली आहे. असं समजून जावा अडीच कप इतकं गहू पीठ घ्यायचं आहे. तुम्हाला माप समजत नसेल तर एकदा डिस्क्रिप्शन बॉक्स चेक करा किंवा तुम्ही अंदाजे सुद्धा या कापण्या बनवू शकतात. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास प्लीज माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईबर करायला विसरू नका. आता इथे जवळपास आपल्याला चवीनुसार मीठ वापरायचं आहे, म्हणजेच की चवीनुसार नाही वापरलं तरी चालेल, चिमूट दोन चिमूट मीठ वापरायचं आहे. चव बॅलन्स राहते आणि चवीलाही एकदम मस्त बनतात. फ्लेवरसाठी अर्धा ते एक चमचा वेलची पावडर वापरायची आहे. तुम्ही वाटलंच तर सुंठ पावडर वापरलं तरी चालेल किंवा बडीशोप पावडर वापरलं तरी चालेल. तिन्ही साहित्यामधील एक साहित्य वापरलं तरी चालेल. आता ह्या कापण्याचा कुरकुरीतपणा टिकून राहण्यासाठी एक सिक्रेट जिन्नस वापरायचा आहे, तो म्हणजे आहे दोन चमचे मैदा. मैदा सहसा कोण वापरत नाही, पण मी तुम्हाला मैदा वापरून कुरकुरीतपणा टिकून राहणार ही पद्धत तुम्हाला सांगत आहे. आता दोन ते अडीच कप गहू पिठासाठी आपल्याला इथे तीन चमचे मैदा वापरायचा आहे किंवा दोन चमचे मैदा वापरला तरी चालेल. आणि कापण्याचा खुसखुशीतपणा टिकून राहण्यासाठी जवळपास महिनाभर टिकून राहण्यासाठी इथे आपल्याला तितक्याच प्रमाणामध्ये रवा सुद्धा वापरायचा आहे, म्हणजेच की जवळपास तीन चमचे रवा वापरायचा आहे आणि रवा बारीक वापरायचा आहे. जाड रवा असेल तर एकदा मिक्सरला फिरवून घ्यायचा आहे. आता ह्या सर्व जिन्नसांना पिठामध्ये हाताने चांगल्या प्रकारे एकजीव करून घ्यायचं आहे. काही जण याच्यामध्ये चण्याचं पीठ वापरतात, म्हणजेच की बेसन वापरतात. तुम्ही बेसन सुद्धा वापरू शकता, पण काही दिवसांनी ते नरम पडतात आणि मैद्या जागी तुम्ही तांदळाचं पीठ सुद्धा वापरलं तरी चालेल, त्याच्यामध्येही कुरकुरीतपणा टिकून राहील. आता हे सर्व जिन्नस चांगल्या प्रकारे एकजीव झालेले आहेत. आता मंडळी, या पिठामध्ये आपल्याला गरम तुपाचं मोहन वापरायचं आहे. अडीच कप गहू पिठासाठी जवळपास अडीच ते तीन चमचे आपल्याला साजूक तूप वापरायचं आहे आणि शक्य असेल तर साजूक तुपाचाच वापर करायचा आहे, तेलाचा वापर करायचा नाही. तेलाचा वापर का करायचा नाही, कारण की कापण्या जास्तीत जास्त दिवस टिकून राहिल्या आणि तेल तुम्ही वापरलं तर त्याच्यामध्ये कुंबट वास यायला लागतो किंवा त्यात चिवट लागतात, खाताना त्याचा फ्लेवर चांगला येत नाही. म्हणून शक्य असेल तर इथे तुम्ही तूपच वापरा आणि ह्या तुपाला चांगल्या प्रकारे एकजीव करून घ्यायचं आहे. मी इथे अडीच कप गहू पीठ वापरले असल्यामुळे अडीच ते तीन चमचे ह्या चमच्याने तूप वापरलेलं आहे आणि चांगल्या प्रकारे तुपाला एकजीव करून घ्यायचं असं हाताने मॅश करत करत. आता तुम्ही पीठ अंदाजे सुद्धा घेऊ शकता, ती पद्धत मी तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत पहा तर तुम्हाला कळेल पीठ अंदाजे कसं घ्यायचं आणि परफेक्ट कापण्या कशा बनवायच्या. तर मंडळी, तुपाचं मोहन ह्या पिठामध्ये चांगल्या प्रकारे एकजीव झालेलं आहे. आणि कधी कधी काय होतं, काही जणांच्या हातातून तुपाचं मोहन किंवा तेलाचं मोहन जास्त पडतं आणि जास्त पडल्यामुळे शंभर टक्के कापण्या तेलामध्ये विरघळतात किंवा कमी पडलं तर कमी कुरकुरीत होतात, कमी खुसखुशीत होतात. परफेक्ट प्रमाण कसं ओळखायचं, अशी मूठ वळून पाहायची आणि सहज तुटायला पाहिजे. पाहू शकता सहज तुटतात. थोडासा वेळ लागला की त्या परफेक्ट पद्धतीने तयार झालेल्या नाही, म्हणजे पिठामध्ये मोहन परफेक्ट पडलेलं नाही. मग थोडंसं तुम्ही पीठ मिसळू शकता आणि असं परफेक्ट मूठ वळायला पाहिजे. ही महत्त्वाची टीप तुम्ही लक्षात ठेवा. तुम्हाला जास्त तुपाचं मोहन सुद्धा लागू शकते, म्हणजे तीन कपासाठी तीन चमचे लागू शकतं किंवा पाच चमचे लागू शकतं किंवा कमी सुद्धा लागू शकतं. ही अशी कन्सिस्टन्सी असायला पाहिजे मूठ वळण्याची, म्हणजे एकदम परफेक्ट प्रमाणामध्ये हे पीठ तयार होतं. तर आता थोडा वेळ ह्याला इथे बाजूला ठेवू.
तर इथे गूळ वितळवण्यासाठी मी इथे चहाचा टोप घेतलेला आहे. तुम्ही वाटलंच तर कढाई किंवा नॉनस्टिक पॅन घेतलं तरी चालेल. आता पीठ आपण अडीच ते तीन कप घेतलेलं आहे, म्हणजेच की अडीच ते तीन वाट्या पीठ घेतलेलं आहे आणि त्याच वाटीने आपल्याला काळा देशी गूळ घ्यायचा आहे. आणि शक्यतो ह्या कापण्या बनवताना म्हणजे आषाढी स्पेशल कापण्या बनवताना आपल्याला गूळ देशीच पाहिजे इतकं लक्षात घ्यायचं आहे. तुम्ही पिवळा गूळ घेतलात तर तो केमिकल असतो आणि त्याच्यामध्ये पाणी जास्त लागतं आणि पाण्याचं प्रमाण जास्त पडलं तर संपूर्ण माप चुकण्याची जास्त शक्यता असते, म्हणजेच की कापण्याही व्यवस्थित बनणार नाही. एकतर ते कडक बनणार किंवा तेलात फसणार, काही ना काही चुका होणारच. म्हणून मी परफेक्ट माप तुम्हाला सांगत आहे. आता जितक्या प्रमाणामध्ये मी गूळ घेतलेला आहे त्याच वाटीमध्ये मी एक वाटी पाणी घेत आहे आणि ह्या गुळाला चांगल्या प्रकारे आपल्याला वितळून घ्यायचं आहे. आणि एक गोष्ट पुन्हा आवर्जून सांगतो, आपल्याला फक्त गूळ वितळून घ्यायचा आहे, त्याचा पाक बनवत बसायचा नाही ना जास्त शिजवत बसायचं आहे. पाक चिकट झाला किंवा जास्त शिजला तर कापण्या कडक होणार आणि त्या तेलामध्ये फसण्याचेही जास्त चान्सेस असतात. या सर्व छोट्या छोट्या टिप्स तुम्ही लक्षात ठेवा तर तुमच्या कापण्या एकदम परफेक्ट बनणार. तर मंडळी, गूळ चांगल्या प्रकारे आपण फक्त वितळून घेऊ.
तर मंडळी, जवळपास दोन मिनिटं लागली आहे गूळ वितळायला. आणि पुन्हा मी तुम्हाला आवर्जून सांगतो, ह्याचा पाक बनवायचा नाही किंवा जास्त शिजवायचं नाही. जे नवशिके असतात त्यांना कापण्या बनवता येत नाही, त्यांच्या हातातून ह्याच चुका होतात की गूळ किती प्रमाणामध्ये वितळायचं किंवा त्याचा पाक बनवायचा की नाही. ही टिप्स लक्षात ठेवा. चला तर गॅस बंद करूया आणि ह्या गुळाच्या पाण्याला पूर्णपणे थंड करून घेऊया.
आता गुळाचं पाणी पूर्णपणे थंड झालेलं आहे आणि ह्याच्यामध्ये थोडं थोडं गुळाचं पाणी अगोदर वापरायचं आहे आणि ह्याच गुळाच्या पाण्यामध्ये आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. एक्स्ट्रा दुसरं पाणी टाकायचं नाही आणि चाळणीने कधीही गाळून घ्या. चाळणीने गाळून घेतल्यानं काय होतं, ह्याच्यामध्ये बारीक बारीक खडे असतात, ते खडे बाजूला आपण सहज करू शकतो. आता थोडं थोडं गुळाचं पाणी ह्याच्यामध्ये आपण मिक्स करत ना जास्त घट्ट ना जास्त सैल पीठ बनवायचं आहे. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्हाला पीठसुद्धा चाळून घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये सुद्धा कोंडा असतो, कोंडा नसायला पाहिजे ह्या कापण्या बनवताना. असं थोडं थोडं वापरून आपण परफेक्ट पद्धतीने ह्याच गुळाच्या पाण्यामध्ये पीठ मळून घ्यायचं आहे. एक्स्ट्रा पाणी वापरायचं नाही. मी पुन्हा पुन्हा का सांगतो माहिती आहे काय, तुमच्या रेसिपीत चुकू नये म्हणून. एकदम प्रामाणिक हेतू आहे, मी चांगल्या पद्धतीने सांगणार तरच तुम्हाला कळणार आणि नवशिक्यांना सुद्धा चांगल्या पद्धतीने समजणार. मी काहीच सांगणार नाही तर तुम्हाला कसं कळणार. तर मी जास्त बोलत असेल तर मला माफ करा, पण मला ही सवय आहे मी चांगल्या पद्धतीने समजावून सांगण्याची. आणि तुम्ही कोणत्या भागामध्ये राहतात महाराष्ट्रामध्ये आणि तुमच्याकडे आणि तुमच्याकडे आषाढीमध्ये कोणते तळणीचे पदार्थ बनवतात ते सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये तुम्ही कळवा, म्हणजे तो पदार्थ मी तुम्हाला बनवून दाखवण्याचा नक्की प्रयत्न करेन. कोणतीही रेसिपी मी बनवताना ती अगोदर घरी ट्राय करतो, मग परफेक्ट पद्धतीने ह्याचं माप मी तुम्हाला काढून दाखवतो, म्हणजे शंभर टक्के न चुकण्याची मी तुम्हाला खात्री देतो. तर मंडळी, ना जास्त घट्ट ना जास्त सैल, मीडियम थिकमध्ये हे पीठ तयार झालेलं आहे. ना जास्त सैल करायचं आहे ना जास्त घट्ट, असं मीडियम पद्धतीने पीठ तयार करायचं आहे. आणि जवळपास चमचा दोन चमचे हे गुळाचं पाणी उरलेलं आहे, म्हणजेच की परफेक्ट मापामध्ये हे पीठ तयार झालेलं आहे. आता तुम्हाला माप कळत नसेल तर अंदाजे कसं बनवायचं ह्या कापण्या, तर अंदाजे बनवण्यासाठी तुम्ही अगोदर गूळ घ्या, म्हणजेच की गूळ वितळून घ्यायचा आहे. जितक्या प्रमाणामध्ये तुम्ही कितीही गूळ घेतलात तर तितक्याच प्रमाणामध्ये तुम्हाला पाणीसुद्धा घ्यायचं आहे आणि त्या गुळाच्या पाणीमध्ये जितकं पीठ मावेल तितकं पीठ वापरायचं आहे आणि असा पिठाचा गोळा सैल करायचा आहे. आता पीठ चांगल्या प्रकारे भिजण्यासाठी ह्याला दहा मिनिटं असं सोडून देऊ. तर जवळपास दहा मिनिटं झालेली आहेत आणि दहा मिनिटापेक्षा जास्त वेळ सुद्धा ठेवायचा नाही. पिठाला पाणी सुटेल, कारण की आपण गूळ वापरत आहात, म्हणून ह्याला जास्त वेळ सेट होण्यासाठी ठेवायचं नाही. आणि जास्त गोड सुद्धा वापरायचं नाही. जास्त गोड वापरल्यावर कापण्या तेलामध्ये शंभर टक्के फसणार. म्हणून मी जितकं माप सांगितलेलं आहे तितकं तुम्ही माप वापरून ह्या कापण्या परफेक्ट बनवू शकता किंवा तुम्हाला अंदाजे माप सुद्धा सांगितलेलं आहे त्या पद्धतीने सुद्धा तुम्ही बनवू शकता.
असा उंडा बनवून घ्यायचा आहे आणि ह्याला आपल्याला एक्स्ट्रा सुकं पीठ लावायची गरज नाही. आता ह्याला आपल्याला ना जास्त पातळ ना जास्त जाड लाटायचं आहे, मीडियममध्ये लाटायचं आहे. म्हणजेच की आपण पराठे कसे लाटतो त्यापेक्षा थोडंसं पातळ लाटायचं आहे. पोळी लाटताना जरासुद्धा पोळी पाटाला चिटकलेली नाही आणि ह्याला आणखीन लाटावं लागेल, पण त्या अगोदर ह्याच्यावरती आपण खसखस वापरायची आहे. थोडीशी खसखस वापरूया किंवा सफेद तीळ वापरलं ह्याच्यावर पसरवून मग थोडंसं तुम्हाला लाटावं लागेल आणि थोडीशी पातळ पोळी करायची आहे. आता खसखस पसरवून लाटून सुद्धा घेतलेलं आहे आणि ह्या पोळीची तुम्हाला रुंदी सुद्धा दाखवतो. असं मीडियम टाईपमध्ये लाटून घ्यायचं आहे. आता याचे आपल्याला काप करायचे आहे. जास्त लहान काप करू नका, शक्य असेल तर मोठेच काप करायचे आहे. एखादा पिझ्झा कटर किंवा चाकूचा वापर करा आणि डायमंड शेपमध्ये कापून घ्यायचं आहे. म्हणजेच की काजू कतलीचा आकार असतो ना, तसं कापून घ्यायचं आहे. पाहू शकता मंडळी, जबरदस्त ह्या कापण्या तयार झालेल्या आहे. जरासुद्धा भेगा पडल्या नाहीत, म्हणजे चिरल्या नाहीत. हे पहा, आणि दिसायलाही मस्त दिसत आहेत. अशाच पद्धतीने बाकीच्या पिठाचं मी कापण्या बनवून घेतो आणि तळण्याची पद्धत ही भरपूर वेगळी आहे. शेवटपर्यंत व्हिडिओ पहा आणि व्हिडिओ आवडल्यास प्लीज माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर मंडळी, इथे मी तेल गरम होण्यासाठी अगोदरच ठेवलं होतं आणि तेल जास्त आपल्याला कडकडीत गरम करून घ्यायचं नाही आणि जास्त मंदही गरम करून घ्यायचं नाही. म्हणजे कापण्या टाकल्या टाकल्या हलक्याशा बुडबुड यायला पाहिजे इतकं गरम ठेवायचं आहे. म्हणजेच की मध्यम टाईपमध्ये आपल्याला गरम ठेवायचं आहे. आणि पाहू शकता टाकल्या टाकल्या चांगल्या प्रमाणामध्ये बुडबुड्या येतात. परफेक्ट प्रमाणामध्ये तेल गरम झालेलं आहे. अगोदर सर्व कापण्या मी जितक्या बसतात ह्या पॅनमध्ये तितक्या ह्या तेलामध्ये मी सोडून घेतो. तर असं तेलामध्ये सर्व कापण्या मी सोडून घेतलेल्या आहेत आणि जोपर्यंत कापण्या तेलामध्ये तरंगत नाही तोपर्यंत त्याला उलटून घ्यायचं नाही. आणि जास्त प्रमाणात सुद्धा तुम्ही तेल गरम केला तर कापण्या बाहेरून करपणार आणि मधून कच्च्याच राहणार. आणि मंद आचेवरच कापण्या तेलात सोडला त्या नक्की तेल पिणार आणि तेलामध्ये फसण्याचे जास्त चान्सेस आहेत. म्हणून तेल कधीही मध्यम टाईपमध्येच गरम करून घ्यायचं आहे आणि जास्त बुडबुड्या सुद्धा यायला पाहिजे नाही. आणि पाहू शकता मंडळी, जवळपास एक ते दीड मिनिटानंतर ह्या तेलामध्ये पोहायला लागले आहेत. आता ह्याला चमचा ढवळून लाल रंग येईपर्यंत उलटून पालटून चांगल्या प्रकारे ह्याला फ्राय करून घ्यायचं आहे. म्हणजेच की कुरकुरीतपणा येईपर्यंत आणि लाल रंग येईपर्यंत तळून घ्यायचं आहे. तर मंडळी, जवळपास तीन ते चार मिनिटांमध्ये चांगल्या प्रकारे ह्या तळून झालेल्या आहेत आणि मस्त लाल रंग आलेला आहे, पाहू शकता. आणि जरा सुद्धा चिरल्या नाहीत. परफेक्ट प्रमाणामध्ये कापण्या तयार झाल्या की ह्या अजिबात फसणार नाही ना ह्याला भेगा पडणार म्हणजे चिरणार नाही. आणि अशाच उरलेल्या कापण्या मी तळून घेतो आणि ह्याला एका प्लेटमध्ये काढून घेतो.
जरा सुद्धा तेल पिलेले नाहीत ना जरा सुद्धा भेगा पडलेले आहेत, जसं की तुम्ही पाहतच आहात. आणि दिसायलाही एकदम छान दिसत आहेत. पंधराच काय एक महिना सुद्धा तुम्ही ह्याला टिकवून ठेवला तर कुंबट वास येणार नाही, कारण की आपण तूप वापरलेलं आहे आणि लाकडासारखे कडक सुद्धा झालेले नाहीत. हे पहा, मी तुम्हाला तोडून दाखवतो. पाहू शकता हे पहा, एकदम खुसखुशीत जबरदस्त अशी ही गहू पिठाची कापणी रेसिपी तुम्ही एकदा माझ्या पद्धतीने बनवून पहा आणि सर्व टिप्स आणि ट्रिक्स फॉलो करा, तर अशा पद्धतीच्या कापण्या तुम्हाला न चुकता सहज बनवता जमणार. शाळेचा डब्बा असो किंवा चहा पिण्याची वेळ असो किंवा तुम्ही प्रवासात बाहेर जात असाल तर तुम्ही बिनधास्तपणे ह्या कापण्या डब्याला सुद्धा देऊ शकता, प्रवासामध्ये सुद्धा घेऊन जाऊ शकता. तर मंडळी, आजची ही रेसिपी कशी वाटली नक्की तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. चला तर अशाच नवनवीन रेसिपीसह परत भेटूया. धन्यवाद.